रुचिताने केलेलं आहे Rakhi sawantचं तोंड गप्प आणि Rakhi sawant बिग बॉसच्या घरामध्ये यावेळेस आहे घाबरलेली. का मी असं बोलायचा प्रयत्न करतोय माहिती आहे का? कारण की तुम्ही जर Rakhi sawantला बघितलं तर तिला जे आहे ते घरामध्ये फक्त भांडणं, आग लावायला, चुगल्या करायला, हे करण्यासाठी तिला घरामध्ये पाठवलेलं आहे आणि त्याच दृष्टिकोनातून जे आहे ती सगळ्या लोकांना तिकडे पोक करायचा प्रयत्न करत आहे. आणि स्पेशली ती सगळ्यात जास्त पोक कोणाला करते माहिती आहे का? ती म्हणजे रुचिता जामदार. आता आजच्या एपिसोड जर तुम्ही बघितला असेल त्यामध्ये एक हमाल या गोष्टीवरून जे आहे ते खूप मोठा राडा तिकडे घरामध्ये झाला होता. त्यामध्ये रुचिताने ती गोष्ट ऐकली होती आणि त्यानंतर ती खूप जास्त काय रिॲक्ट करायचा प्रयत्न तिकडे करत असे रुचिता, आणि तेव्हा खूप जास्त जे आहे ते बोलायचा प्रयत्न करते रुचिता. आणि त्यानंतर ही जी Rakhi sawant आहे, Rakhi sawant सगळ्यात पहिले जी आहे ते शिवी दिलेली असते रुचिता जामदारला. तुम्हाला ही गोष्ट क्लिअर सांगतो, तुम्ही बघा ते संपूर्ण की अरे तुम्हाला कळतं का, तुम्ही त्याला हमाल कसं काय म्हणताय, बावळट बिवळट असं काहीतरी समोरून ती मरली, पण इकडून हिनी काहीतरी एक खेबडी काहीतरी शब्द वापरला तिने आणि त्यानंतर ती शिवी दिली. त्या बिग बॉसने ते बीप केलेलं आहे, ते तिकडे सायलेंट करून टाकलेलं आहे. आणि त्यानंतर जे आहे ना ते तिचं डोकं जे ते फिरलेलं असं रुचिताचं. आणि रुचिताला जर पॉवर दिली की बाबा तुला काय करायचे ते कर, ती Rakhi sawantला 100% गप करू शकते. कारण की Rakhi sawantपेक्षा जो आहे तो मोठा आवाज आपल्या रुचिता जामदारचा आहे. आणि रुचिता जामदार जर एखाद्या वेळेस कोणाच्या मागं लागली तर ती मग सोडत नसते, तो पार रडकुंडीला येईल. आता Rakhi sawant पण तशीच आहे, त्यामुळे ती जी आहे ती थोडंफार ॲडजस्ट त्यासोबत करत होती. पण बाकीचा कुठला सदस्य असता तर तिकडे तिच्यासमोर उभा राहू शकत नाही रुचिताच्या समोर बोलण्यामध्ये, कारण की रुचिता एकदा बोलायला लागली की गोष्टच खतम, तिकडे काहीच नाही. आणि आजच्या एपिसोडमध्ये तीच गोष्ट झाली की रुचिताने पॉईंट तर उचलला होता आणि ती Rakhi sawantला गप्प देखील तिकडे करायचा प्रयत्न करत होती. Rakhi sawantच्या मागे जर राकेश बापट आणि दीपाली नसती तर Rakhi sawantचं तोंड उघडलं नसतं, ती गप बसली असती. तुम्ही एपिसोडमध्ये सगळ्या गोष्टी तुम्ही ऑब्झर्व करा, ज्या ज्या टायमाला ती भांडते ना तेव्हा तिच्या आसपास कोणी ना कोणी तिचे आहे ते असतं, त्यामुळेच ती भांडणं करते. ती जर एकटी असेल, एकटी असताना ती कोणासोबतही भांडण करत नाही. आणि जर भांडण केलं तर ती कोणासोबत करते? प्राजक्ता शुक्रेसोबत, जिथं प्राजक्ता शुक्रे काहीच बोलत नाही. आणि अशा पद्धतीने जो आहे तो Rakhi sawantचा गेम बिग बॉसच्या घरामध्ये फेल होत आहे. प्लस आपले रोशन आणि जे आपले सचिन कुमावत आहेत त्यांनी देखील हिचं तोंड बंद करायचा प्रयत्न जे आहे ते केला. त्यामध्ये ती एकटी पडली होती तेव्हा ती अंगावर जायला लागली त्या पोरांच्या. सचिन सांगतात त्यांना की तू अंगावर येऊ नको आमच्या, तू अंगावर येऊ नको आमच्या, पण ती अंगावर जायचा प्रयत्न करत होती. त्याला माहित होतं की मी असं केल्यानंतर समोरून माणूस जो आहे तो निघून निघून जाईल, कारण की समोरची माणसं साधे आहेत. त्या पद्धतीने ती गोष्ट त्यांनी टॅकल करायचा प्रयत्न केला, पण ती फक्त ग्रुप जे काय आहे ते त्यांच्यासोबत उभी राहूनच मग भांडायचा प्रयत्न जे आहे ते Rakhi sawant करत आहे. आणि या वर्षीच्या सीझनमध्ये Rakhi sawantचं तोंड बंद करणारे सदस्य हे आपल्याला बघायला मिळालेले आहेत. तुमचं या संपूर्ण गोष्टीवर काय मत आहे ना नक्की कमेंट करून सांगा, कारण की तुमचं मत माझ्यासाठी खूप जास्त महत्त्वाचं आहे. मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.